हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. दसऱ्याला सगळेच जण ही आपट्याची पानं आणतात आणि दुसऱ्या दिवशी या पानांचं काय करायचं याचा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. कारण शक्यतो आपण एक मोठी गड्डी विकत आणतो, पण एवढी पानं वाटूनसुद्धा होत नाहीत. त्यावेळी तुम्ही अगदी भरपूर तीन चार महिनेसुद्धा टिकू शकेल असा हा एक पदार्थ करू शकता. खूप जास्त रोगांवरती गुणकारी आहे, त्यामुळे नक्की सांगते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एकदा तरी अशा पद्धतीने या आपट्याच्या पानांचा उपयोग करून पहा, तुम्हाला सगळ्यांना फरक जाणवेल. तर पहा, त्यासाठी इथे ही जी शिल्लक राहिलेली आपट्याची पानं आहेत ना, मी तेवढी घेतली आहेत. आता जर तुमच्याकडे जास्त पानं असतील तर तुम्ही सर्व घेऊ शकता, कारण हे भरपूर महिने टिकणारा आपण हा उपाय करतोय. तर पहा, इथे काय करायचं, एका तव्यामध्ये ही आपट्याची पानं अशा पद्धतीने पसरवून ठेवून घ्यायची आहेत. थोडक्यात काय, ही पानं अजूनही थोडी मऊ आहेत, त्यामुळे ही थोडी कडक करून घ्यायची आहेत आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरती ही आपट्याची पानं मी दोन्ही साईडनी अशा पद्धतीने भाजून घेणार आहे, म्हणजेच ती छान अशी कडक करून घेणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ही आपट्याची पानं छान अशी दोन्ही साईडनी कडक करून घ्यायची आहेत, भाजून घ्यायची आहेत. आता बहुतेक वेळा काय होतं, आपण ह्याला आपट्याची पानं न म्हणता बघा बहुतेक ठिकाणी याला सोनं म्हटलं जातं. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपल्याला हे कचऱ्यात टाकून द्यायचं असतं त्यावेळेस कुठेतरी मनामध्ये असं वाटतं की अरे आपण सोनं फेकून देतोय. त्यावेळी नक्की तुम्ही मनात असं काहीही न आणता हा उपाय करा. डेंग्यू मलेरियासारखे आजार तर होणारच नाही, त्यामुळे मुलंसुद्धा हॅप्पी आणि तुम्हीसुद्धा हॅप्पी. बहुतेक वेळा मच्छर वगैरे असतात तर ते सुद्धा पळवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर देवासाठी देवासमोरसुद्धा तुम्ही हा पदार्थ वापरू शकता. आपण धूप करत नाही आहोत बरं का, पण एक आज मी असा उपाय तुम्हाला सांगतेय ज्यामुळे तुमच्या घरातले डास अगदी पळून जाणार आहेत, कोणत्याही प्रकारचे किडे वगैरे घरामध्ये राहणार नाहीयेत. तर काय करायचे, आता ही पानं छान मी भाजून घेतली, छान कडक करून घेतली. त्यानंतरनं एक वाटी किंवा मग तुमच्याकडे जर धूप पेटवायचं भांडं असेल तर ते घ्यायचे, यामध्ये खाली तांदूळ घालायचे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
पहा, खाली तांदूळ घालून घेतले की त्यानंतरनं ही जी आपट्याची पानं आपण गरम करून ठेवली होती ना ती या तांदळावर घालून घेऊया. आता ही जी पानं गरम केलेली आहेत ना ही पूर्णपणे थंड करून तुम्ही एखाद्या डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये भरून ठेवू शकता आणि रोज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी हा तुम्ही उपाय करू शकता. तर पहा काय करायचं आहे आपल्याला, ही पानं छान अशी कुरकुरीत करा जेव्हा तुम्हाला स्टोअर करून ठेवायची आहेत ना तेव्हा, म्हणजे ह्याला बुरशी वगैरे लागणार नाही. तर आता मी ही थोडीच पानं होती त्यामुळे जास्त कुरकुरीत केलेली नाही आहेत, अशी छान कडक केलेली नाही आहेत, कारण ही सहज अशी पेटली जाणार आहेत. पहा मी यावरती एक चार पाच अशा कापराच्या वड्या ठेवून घेते अशा पद्धतीने आणि त्यानंतरनं आपल्याला ह्या वड्या कापराच्या पेटवून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे काय होतं, घरभर या पानांचा सुद्धा सुगंध दरवळतो आणि घरामध्ये आपल्या जे डास असतात ना ते निघून जातात. तुम्ही नुसता कापूर पेटवलात की त्याचा एवढा धूर होत नाही, खूप कमी प्रमाणामध्ये त्याचा धूर होतो. आपण नेहमी आरती करताना सुद्धा बघा एवढा धूर होत नाही, पण जर अशा पद्धतीने तुम्ही ही पानं पेटवून जर तुम्ही ह्याचा धूर केलात ना घरभर, आणि ही वाटी आता मी तुम्हाला दाखवायचे म्हणून एका जागी ठेवलेली आहे, तुम्ही हवं तर अशा पद्धतीने पकडीने पकडून संपूर्ण घरात फिरवू शकता किंवा मग दरवाजामागे जिथे मुलं हात लावणार नाहीत अशा ठिकाणी ठेवू शकता. बरं, ही जास्त वेळ पेटत राहत नाही, अगदी एक मिनिटामध्ये हे विझलं जातं, त्यामुळे थोडा वेळ तिथे बसून राहायचं, हे पूर्ण विझलं की मग त्यानंतर ना कुठेतरी लांब ठेवून द्यायचं, म्हणजे मग मुलं हात लावणार नाही आणि त्यांना भाजण्याचे वगैरे चान्सेस नसतील. तर पहा अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा डेंग्यू मलेरियापासून तुमचा बचाव करू शकता. जर हा उपाय केलात ना घरामध्ये एकही डास राहणार नाही, त्यामुळे नक्की एकदा तरी अशा पद्धतीने तुम्ही या पानांचा उपाय करून पहा. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. तुम्हाला टाकाऊ बसणं टिकाऊ हा पदार्थ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. हा उपाय अप्रतिम आहे, एकदा तरी ट्राय करा. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा काहीतरी नवीन रेसिपीसोबत किंवा मग छानशा ट्रिकसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.